गाईज, मस्तपैकी आपली चिकन तंदूरी झालेली आहे आणि इथं बघा चिकन तंदूरी कशी मस्त दिसते बघा, जाम भारी झालेली आहे आणि मस्त जास्त शिजलेली पण आहे मस्तपैकी. हे बघा, हे बघा सहजासहजी तुटतं पण आहे सगळा. बघा तुटला पण लगेच. बघा, हे बघा लेग पीस मस्त गरमागरम आहे. आता खाऊया. हम्म, मस्त आहे, टेस्टी. तुम्ही पण घरी नक्कीच बनवा, जाम भारी झालेलं आहे. Ekvira aai mejwaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे, द केनीज किचनचं नाव आपण Ekvira aai mejwani ठेवलेलं आहे. आणि या चॅनलवरती व्हिडिओ का नाही येत होते त्याचं कारण काय आहे का मम्मीला मम्मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती म्हणून त्या व्हिडिओ आल्या नाहीत. आणि आता मम्मी ठीक झालेली आहे, एकदम फर्स्ट क्लास झालेली आहे मम्मी, म्हणून आता व्हिडिओ रेग्युलर येतील आणि कंटिन्यूस मस्तपैकी आता चांगले चांगले रेसिपीज येणार आहेत. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असतील तर, आणि लाईक करा. तर आता आपण आजच्या रेसिपीमध्ये बनवणार आहे तंदूरी.
तंदूरी आपण इथे घेतली कोंबडी, एकदम कवळी घेतली, एकदम छोटी अशी एकदम
हां हां छोटी घेतली. आणि छोटी घ्यायचा फायदा काय, कारण की त्याची टेस्ट येणार चांगली.
टेस्ट येणार. हां, आणि एकदम ती मोठी येणार तर मग ती अशी वजलेली, ती असं एकदम हे नाही होणार, त्याला चव नाही येणार, म्हणून आपण एकदम शिजणार नाही, म्हणून मग आपण ही छोटीशी घातली.
हां, चव नाही येणार आणि शिजणार नाही नीट. आता हे छोटे घेतलेले आपण म्हणून.
हां, आणि त्यासाठी आपण आता वाटण तयार करणार आहे.
हां, वाटण घेणार.
ते इथे आपण कोथिंबीर धुवून घेतली, मिरच्या घेतल्यात चार पाच मिरच्या, आणि जिरं घेतलं आहे आणि धनं घेतलं आहे, धने घेतलेत.
हो.
हे आपल्याला सगळं वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. इथे अजून आपण लसूण टाकायला विसरलेलो, लसूण टाकले आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये, आणि हे सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे असं आपला वाटण तयार झालेलं आहे बारीक वाटण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. स्मेल बघ बाबू, वास बघ, सुगंध बघ किती मस्त सुटलाय.
हम्म, सुगंध खूप भारी सुटलाय.
आणि ह्यातच आपल्याला दही टाकायचे. दही घेतले, दहीचं पाणी नाही घ्यायचं, घट्ट दही घ्यायची अशी.
जेवढी घट्ट दही असणार तेवढा चांगला बॅटर ना.
हम्म, पाणी नको आपल्याला त्यात. आणि एक अर्ध्या लिंबाचा आपण रस घेतलेला आहे.
मस्त कोंबडी आपली बनणार आहे मस्त तंदुरी. हा, छोटे तंदुरीचा मस्त फायदा आहे का तो तो शिजणार पण लगेच.
इथे आपण मीठ टाकणार आहे याच्यात त्याच बॅटरमध्ये, आणि तंदूरी मसाला आहे ना तो टाकणार एक चमचा, आणि आपला घरगुती ओली मसाला तर आहेच, त्याशिवाय चव येणार नाही,
हो.
तो टाकू, आणि थोडीशी हळद. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला बॅटरचा असा कलर झालेला आहे, पण आपल्याला याला जरा आपण बाहेर गेल्यावरती कसं खातो तसं कलर येण्यासाठी थोडासा फूड कलर टाकलेला आहे, रेड कलर. जास्त नाही टाकायचं आहे आपल्याला, थोडंसंच टाकायचं आहे. इथे आपण थोडंसं तेल टाकायचं आहे. हा पूर्ण भरून नाही घेतलेला आहे मी चमचा, थोडासा कमी घेतलेला आहे, आणि एवढं टाकायचं तेल शिजण्यासाठी आपल्याला. पूर्ण आता आपण मिक्स करून घेऊ. आधीचा बॅटर आपण कलर टाकून मिक्स केलेला, आणि आता आता थोडंसं तेल टाकलं आहे त्यात. आता हे पण मिक्स करून घेतलं आहे, आणि आपल्याला हे बॅटर या कोंबडीला लावायचं आहे. पाणी नाही ठेवायचं आहे आपल्याला, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे यातलं, पाणी बिलकुल नको. आणि याला आपण अशा चिरा पाडून घेतलेल्या आहेत, या अशा चिरा पाडल्यात आणि त्यामध्ये बॅटर जाण्यासाठी. असं आपण पूर्ण बॅटर कोंबडीला लावून झालेलं आहे. आता हे आपण फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. इथे आपले अर्धा तास झालेले आहेत, फ्रीजमधनं आपण काढलेलं आहे.
आणि मस्त सेट झालेलं आहे.
आता इथे आपण काय करायचं आहे, कुकरमध्ये आपण एक असा गाडा ठेवलेला आहे असा, आणि त्याच्यावरती आपण ही डिश ठेवणार आहे. डिशला आपण थोडंसं घी लावून घेतलं आहे आणि हे ठेवून द्यायचे, आणि त्यात आपल्याला हा कोंबडीला आपल्या ठेवून द्यायचे आपल्या. <laughs> आणि ह्याचा आपण त्याला हा रब्बर काढलेला आहे झाकणाचा,
आता झाकण लावलेलं
आणि हे आपल्याला विसल पण काढायची आहे, शिटी पण काढून घ्यायची आहे आणि झाकण बंद करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला गॅस चालू करून मीडियम गॅसवरती पंधरा मिनटासाठी ठेवायचं आहे.
पंधरा मिनिटासाठी.
पंधरा मिनटं ठेवायचं मीडियम गॅसवरती. आता आपलं चिकन झालं आहे का ते बघूया आपण. पंधरा वीस मिनटं झालेली आहेत. झालं आहे आपलं चिकन.
हम्म, झालंय.
आपण गॅस बंद करून टाकू. ह्यातनं आपण आता भाजण्यासाठी काढून घेऊ. गरम आहे,
आता आपला गाईज ना ह्यो चिकन आहे, हे आपली कोंबडी आहे ना, ही मस्तपैकी आता शिजलेली आहे. फक्त याला ना तो क्रिस्पी असा भाजलेला असा तो स्मेल असतो आणि जी टेस्ट असते ना कडक जरासा, तसा टेस्ट द्यायचा आहे. म्हणून आपण आता याला
भाजण्यासाठी काढलेलं आहे.
हा भाजण्यासाठी काढलेलं आहे. तर गाईज आता आपण एअर फ्रायमध्ये टाकूया आपल्या चिकनला.
आता हे थोडंसं असं आपल्याला भाजण्यासाठी घी लावून घेऊ आपण थोडा, म्हणजे एकदम क्रिस्पी होईल, असं भाजून होईल. थोडं थोडंसं असं घी लावू सगळीकडे.
तर गाईज आपण कोंबडीला टाकलेला आतमध्ये एअर फ्रायच्या. तर आपण दोनशे टेम्परेचरवरती ठेवलेलं आहे दहा मिनटासाठी. तर दहा मिनटाच्या नंतर भेटूया. तर गाईज आता आपण बघूया झाला का नाही झाला. तर आता आपण खेचून बघू.
वाव,
बघा आपला झालाय, किती मस्त झालाय. जसं हॉटेलमध्ये भेटतं तसंच झालंय, सेम
मस्त. हम्म. तंदुरी.
तंदूर झालेलं आहे. तर गाईज बघा, ते पण असेच करत असतील हॉटेलचे माणसं ना.
हम्म. पण हे घरच्या घरी आपलं हेल्दी मस्त.
जाम भारी, घरच्या घरी मस्त हेल्दी झालेलं आहे.
हम्म.
आणि बघा किती मस्त झालेलं आहे सेम, आणि अख्खा शिजलेला आहे. समज तुम्ही एअर फ्रायरमध्ये असं ठेवतील ना तर जरा आतून जरा कच्चाच राहील तो. म्हणून आपण काय केला, आपण कुकरमध्ये शिजवला याला, कुकरमध्ये शिजवला कारण की ना आतून पण शिजल आणि बाहेरून पण असं क्रिस्पीनेस असं येईल याच्यामध्ये. तर मस्त झालेला आहे गाईस बघा.
आता आता तू खाऊन पण बघ, म्हणजे शिजलंय का नाही.
हा तर गाईज आता थंड आल्याच्यानंतर मी पण खाऊन बघतो का कसं झालंय आणि तुम्हाला दाखवतो.
हम्म.
गाईज मस्तपैकी आपली चिकन तंदूरी झालेली आहे. आणि इथं बघा चिकन तंदूरी कशी मस्त दिसते बघा, जाम भारी झालेली आहे आणि मस्त जास्त शिजलेली पण आहे मस्तपैकी. हे बघा, हे बघा सहजासहजी तुटतं पण आहे सगळा. बघा तुटला पण लगेच.
असं भाव काढ ना वरती.
बघा, हे बघा लेग पीस मस्त गरमागरम आहे. आता खाऊया. हम्म, मस्त आहे,
टेस्टी.
टेस्टी. तुम्ही पण घरी नक्कीच बनवा, जाम भारी झालेलं आहे.